आज मुंबई सोलापूर विमान सेवा सुरू झालेली आहे आता या ठिकाणी स्टार एअरचं विमान हे उतरत आहे गेले अनेक वर्ष आमचा प्रयत्न होता या एअरपोर्टच्या निर्मितीतले सगळे अडथळे आमच्या सरकारने दूर केले माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एअरपोर्टची निर्मिती झाली पुनर् आणि सगळ्या व्यवस्था उभ्या झाल्या चिमणीचा प्रश्न होता तो देखील दूर झाला आणि आज ही मुंबई सोलापूर सेवा म्हणजे सोलापूरला आता आम्ही जगाशी जोडतो आहोत या ठिकाणी पंढरपूर असेल विठ्ठलाचं दर्शन घेणारे आई भवानीचं दर्शन घेणारे सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेणारे असे सगळे जे भाविक आहेत त्यांच्याकरता ही एक मोठी सेवा आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि देशाच्या आणि जगाच्या मॅपवर आता सोलापूरची कनेक्टिव्हिटी आलेली आहे ही मला असं वाटतं सोलापूरकरांकरता अत्यंत महत्त्वाची गोष्ट असं आहे की थोडं आम्हाला त्याच्यामध्ये कठीण जाणार असलं तरी या एअरपोर्टचं एक्सपान्शन आणि बोरामणीच्या संदर्भातल्या काही अडचणी आहेत त्याचं सगळं रिजेक्ट झालेलं आहे पण त्यातही काही मार्ग निघतो आहे का असे दोन्ही प्रयत्न आम्ही सुरू केलेले आहेत कारण मोठं विमान उतरल्याशिवाय आपल्याला जे अंतिम ध्येय आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करता येणार नाही केली तर कन्फ्युज विरोधक माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक जे सगळे त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे कायदा काय आहे या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत कारण काल ते राज्यामध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत चोकलिंगम यांच्याकडे गेले होते चोकलिंगम यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं काहीच नाही आहे काहीच नाही आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता वेगळा कायदा आहे त्यातनं स्टॅट्युटरी इलेक्शन कमिशन तयार झालेलं आहे ते इलेक्शन कमिशन दिनेश वाघमारे यांच्या नेतृत्वात आहेत त्याच्यावर पूर्णपणे सगळा कंट्रोल हा कायद्याने त्यांना देण्यात आलेला आहे तो राज्य सरकारचा देखील नाही आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमार यांना मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूरमाथूर सांगितलं म्हणाले हे इलेक्शन कमिशनर त्या इलेक्शन कमिशनरला बोलवणार आहेत आता या इलेक्शन कमिशनरला त्या इलेक्शन कमिशनरला बोलवायचा अधिकार नाही कारण हे दोघे वेगळे आहेत ह्या दोन वेगळ्या स्टॅट्युटरी बॉडीज आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन हे ते इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी कंडक्ट करतं आता आज त्यांना भेटले त्यांना भेटल्यानंतर तिथे काय मागणी करावी हे त्यांना समजलं नाही मुळामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी जे काही राज्याचं इलेक्शन कमिशन आहे स्टेट इलेक्शन कमिशन हे पूर्ण निवडणुका कंडक्ट करतं सगळे अधिकार त्यांना आहे वोटर लिस्टच्या संदर्भात ते जी काही लोकसभा विधानसभेची वोटर लिस्ट आहे ती पहिल्यांदा ॲडॉप्ट करतात आणि मग सगळ्यांना त्याच्यावर ऑब्जेक्शनची संधी देतात त्याच्यावर ॲडिशन डिलिशनची संधी देतात या संधीच्या काळामध्ये जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत त्याच्यामध्ये ॲडिशन डिलिशन केलं पाहिजे हे काही करायचं नाही कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत आज मी तर सगळ्या कार्यक्रमांमध्ये पण मी असं ऐकलं की कोणीतरी आम्हालाही आव्हान केलं आहे व आमचीही सगळं सहकार्य करण्याची तयारी आहे इलेक्शन चांगले झाले पाहिजेत आमची तयारी आहे वोटर लिस्टमध्ये जर काही सुधारणा करायची असतील आमचा पूर्ण पाठिंबा आहे आमचं काही त्याला ना नाही आहे राज ठाकरे माझं आमचं त्याला पूर्ण पाठिंबा आहे आमचं काही त्याला ना नाही आहे आणि वोटर लिस्टमध्ये काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे आज आहे का गेले दहा वीस वर्ष आहेत ती नावं आम्ही अनेक वेळा ऑब्जेक्शन त्याच्यावर घेतलेलं आहे की डुप्लिकेट नावं आहेत म्हणून त्यामुळे काहीतरी कुठलं तरी काढून हे कसं ते कसं तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता ते तेच होतं काही वेगळं नव्हतं मला असं वाटतं की पराभव स्वीकारावा जनतेत जावं पुन्हा निवडणुकीला उभं राहावं पण यांचा कुणाचाही भारतीय संविधानावर विश्वास नाही संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर विश्वास नाही केवळ नरेटिव्ह तयार करण्याचं काम आहे आणि म्हणून या दोन दिवसाच्या त्यांच्या चक्रा फियास्को आहे फियास्को त्यांना कल्पना देखील नाही की कोणाकडे काय मागणी केली पाहिजे मला असं वाटतं म्हणूनच यात सगळ्यात ज्यांना समजतं ते पवार साहेब आहेत कालच पवार साहेबांच्या लक्षात आलं आणि म्हणून पवार साहेब आज त्यांच्यासोबत गेले नाहीत लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला नका